भापकर साहेब, काय सांगाल, आपण चिंचवड विधानसभेचे स्वराज्य पक्षाचे उमेदवार आहात आणि तुमच्यासाठी कोल्हापूरच्या छत्रपती महाराजांनी आत्ताच सभा केली आहे, अलोट प्रतिसादात सभा झाली आहे. एकंदरीत काय तुम्हाला वाटतं की परिवर्तन होईल चिंचवडमध्ये?
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानुसार कोल्हापूर गादीचे मानकरी छत्रपती संभाजीराजे यांनी महाराष्ट्र स्वराज्य पक्ष काढला आणि या पक्षाच्या माध्यमातून माझ्यासारख्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या एक सामान्य कार्यकर्त्याला या पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली. मागच्या 20 दिवसापासून आम्ही अतिशय खूप चांगल्या पद्धतीने आम्ही चिंचवड मतदारसंघामध्ये प्रसार आणि प्रचार केला. त्यामध्ये वेगवेगळे फंडे वापरले, तो लोकांना खूप भावला. आम्ही केलेलं 35 वर्षामध्ये सामाजिक आणि राजकीय काम आम्ही आमच्या हमीपत्राच्याद्वारे त्या ठिकाणी जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आम्ही 22 मुद्द्यांची गॅरंटी पत्र देखील दिलेलं आहे. त्यामध्ये या शहरामध्ये आतापर्यंत जे काही मूलभूत समस्या आहेत, अडचणी आहेत, या संदर्भात सविस्तर अशा प्रकारचं त्याच्यात विश्लेषण आम्ही केलेलं आहे. आणि शेवटच्या याच्या मुद्द्यामध्ये आम्ही असं सांगितलेलं आहे की यापासून जर आम्ही शब्द फिरवला किंवा माघार घेतली तर आमच्या आमदारकीचा राजीनामा म्हणजे राईट टू रिकॉलचा देखील अधिकार चिंचवड मतदारसंघातल्या मतदारांना आम्ही त्या हमीपत्राच्या द्वारे दिलेला आहे. आणि अशा प्रकारचं हमीपत्र हे ऐतिहासिक आहे, अभूतपूर्व आहे आणि हे हमीपत्र आम्ही चिंचवड मतदारसंघातल्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं चिंचवडकरांना ते अपिलिंग आहे, चिंचवडकर ते वाचतायत. आणि जरी दुसऱ्या माझ्या समोरच्या उमेदवारांचा प्रचाराचा आणि प्रसाराचा भपका खूप मोठा दिसत असेल, त्यांच्याबरोबर कार्यकर्ते अधिकचे दिसत असतील, त्यांचा खर्च अधिकचा दिसत असेल, असं जरी असेल तरी आमचं जे काही कार्यपत्रिका आणि आमचं जे काही हमीपत्र, गॅरंटी पत्र गेलेलं आहे ते जर लोकांनी नीट वाचलं तर चिंचवड मतदारसंघामध्ये शांतीत क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो.
सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्रभर बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असे काही नवीन नारे शोधून काढलेत आणि नवीन नारे ते त्यांच्या भाषणांमध्ये देत आहेत. काय वाटतं तुम्हाला, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये काय पसरवलं जातंय?
एकतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना जबरी असा त्याचा फटका मिळालेला आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घोषणा, अशा प्रकारचे त्यांच्या जे काही स्लोगन्स आलेले आहेत त्या संदर्भात बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे अशा प्रकारच्या त्या घोषणा देऊ इच्छितात. मात्र हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अशा प्रकारची घोषणा देऊन हा देश भारतातल्या आत्ता राहणाऱ्या जे काही 140 करोड लोक आहेत त्यांनी त्यांच्या पूर्वजांनी स्वातंत्र्य केलेलं आहे आणि त्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या जाती धर्मांच्या लोकांचा सहभाग होता आणि त्यामुळं सेफ कधी राहणार भारतीय नागरिक म्हणून, तर जोपर्यंत आमचं संविधान सेफ राहणार आहे तोपर्यंत भारताचा प्रत्येक नागरिक सेफ असणार आहे. आम्ही संविधानाची काळजी करणारे लोक आहोत आणि आमचे जे काही पक्षाची स्थापना ज्यांनी केलेली आहे ते राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे वंशज आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्र स्वराज पक्षाची स्थापना केलेली आहे आणि त्या माध्यमातून हे काम करत असताना आम्ही निश्चित संविधानाचं रक्षण आणि सर्वसामान्य माणसाचं हित, शेतकऱ्याचं हित, कामगाराचं हित, इथल्या हातगाडी पथारीवाल्या टपरीवाल्याचं हित, इथले जे अनधिकृत बांधकाम आहेत ते नियमित कसे होतील, या विभागातल्या शेतकऱ्यांना 12.5% जो परतावा आहे तो मिळायचा निर्णय घेतलाय, मात्र तोही ते दलाल आणि एजंटला मिळणार आहे. ब्ल्यू लाईनमध्ये देखील घरांना प्रॉब्लेम येणार आहेत, ते देखील आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथली आरोग्य सेवा असेल, इथली शिक्षणाची सेवा असेल, इथल्या नदी प्रदूषणाचा मुद्दा असेल, सगळ्यात महत्त्वाचं महापालिकेच्या भ्रष्टाचाराचं. माझा तिन्ही आमदारांना प्रश्न आहे की आतापर्यंत मागच्या पंचवार्षिक आणि त्याच्या मागच्या पंचवार्षिकमध्ये या पिंपरी चिंचवडच्या तिन्ही आमदारापैकी कुठल्या आमदारांनी कुठला ठोस प्रकल्प आणला हे त्यांनी सांगावं. काही केलं नाही या लोकांनी. केवळ महापालिकेवरती सत्ता राबवायची, निरनिराळे प्रोजेक्ट राबवायचे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा, पैसे कमवायचे, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा प्रकारचे उद्योग केलेत. आणि त्यामुळं 20 तारखेला जे काही मतदान होणार आहे त्यामधून एक क्रांती घडेल आणि स्वराज पक्षाचे उमेदवार या ठिकाणी जे काही बाळासाहेब ओव्हाळ आहेत पिंपरीमध्ये, मी चिंचवडमध्ये आहे, आम्हाला दोघांनाही लोक मतांचा रूपाने आशीर्वाद देतील आणि विधिमंडळामध्ये पिंपरी चिंचवडकरांचा आवाज बुलंद करण्याकरता पाठवतील अशा प्रकारची आम्हाला खात्री आणि विश्वास वाटतो.
गेले 10 वर्ष भाजपचेच आमदार आहेत चिंचवड मतदारसंघामध्ये आणि भोसरी मतदारसंघामध्ये. त्याच्यानंतर त्यांनी महापालिकेत सुद्धा सत्ता आणली, पण गेले 10 वर्षापासून प्रलंबित असलेला पाण्याचा प्रश्न असो, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न असो किंवा आणखी कुठलेही प्रश्न असो, कशावरही त्यांनी काम केलेलं नाही असं तुम्हाला म्हणायचं का? कारण त्याच त्याच प्रश्नांवरती ते पुन्हा नवीन आश्वासनं देत आहेत आणि अजूनही म्हणतायत की आम्ही तुम्हाला 24 तास पाणी देऊ, आम्ही तुम्हाला 24 तास आरोग्य सेवा देऊ किंवा आणखी काही आश्वासनं दिली जात आहेत.
2017च्या महापालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की या शहरातली सगळी घरं नियमित केली जातील आणि संपूर्ण शास्तीकर माफ केला जाईल, 24 बाय त्या ठिकाणी 24 तास कायमस्वरूपी पाणी देऊ अशा प्रकारचं देखील त्यांचं आश्वासन होतं. मात्र घरं नियमित झाली नाही, केवळ शास्तीकर माफ झाला. पाण्याचं तर त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या काळात पूर्वी रोज पाणी येत होतं, आता दिवसाआड पाणी येते. त्यामुळं आणि भ्रष्टाचार भय आणि भ्रष्टाचार मुक्त ते त्यांनी सांगितलं होतं की आम्ही महापालिका करू. मात्र राष्ट्रवादीच्या काळात भ्रष्टाचार होता, चोऱ्या होत्याच, मात्र त्यांच्या 4 पट अधिक भ्रष्टाचार 2017 ते 2022 या कालावधीमध्ये झाले. त्यांच्या काळात चोऱ्या होत होत्या, यांच्या काळात दरोडे झालेत, हे या ठिकाणी आवर्जून नमूद करावं लागेल. आणि म्हणून यामुळे या महापालिकेचा पारदर्शक कारभार होण्यासाठी, या शहराचा सुनियोजित विकास होण्याकरता IT कंपन्या ज्या आहेत त्या स्थलांतरित होतात, त्या पुन्हा शहरात राहण्याकरता MIDCचं जे औद्योगिकरण जे नाव आहे ते पूर्ण लयात चाललेलं आहे, ते पुन्हा पूर्ववत आणण्याकरता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जर विधिमंडळामध्ये पाठवलं तर निश्चित या शहराचा चेहरामोहरा आम्ही बदलू शकतो, अशा प्रकारची खात्री या ठिकाणी आम्हाला वाटते.
चिंचवड मतदारसंघ आणि एकंदरीत शहरासाठी तुमचं 5 वर्षाचं विजन काय असणार आहे? नक्की काय तुम्ही करू इच्छिता पुढच्या 5 वर्षासाठी?
आम्ही चिंचवड, पिंपरी आणि भोसरी या विभागामध्ये हे आपलं एकत्रित शहर आहे. त्याच्यात 3 विधानसभा क्षेत्र जरी असतील तरी एकत्रित येऊन बाळासाहेब असतील, आम्ही असेल, या ठिकाणी एकत्रित येऊन अतिशय सुनियोजित पद्धतीने आमचं जे काही हमीपत्र, गॅरंटी पत्र तयार केलेलं आहे, आम्ही केलेले काम देखील आम्ही त्यात टाकलेलं आहे. आम्ही या शहरामध्ये 35 वर्षे काम करतोय. इथल्या पाण्याच्या प्रश्नांवरती, इथल्या मिळकत करवाढीच्या प्रश्नावरती, या शहरामधल्या झोपडपट्टीवासियांच्या प्रश्नांवर, कामगारांच्या लढ्यांमध्ये, शेतकरी लढ्यांवर, या सगळ्यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. आम्ही या शहरामध्ये जे काय आरोग्याचे प्रश्न आहेत, वायसीएमचं खाजगीकरण होत असताना त्या ठिकाणी आम्ही ते रोखलं, भोसरी हॉस्पिटलचं खाजगीकरण आम्ही रोखलं. या शहरामध्ये आरोग्य सेवा अधिक उत्तम झाल्या पाहिजे, शाळांची सुधारणा अधिक झाली पाहिजे, झोपडपट्टीवासियांना 500 चौरस फुटाचं घर मिळलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही मागच्या 5-7 वर्षापासून लढतोय. त्याची अंमलबजावणी करता तर आम्ही विधिमंडळात जाऊ इच्छितोय. कामगार कायदे बनवले, 4 संहिता बनवल्यात, कामगार गुलाम होणार आहे. या पुढच्या काळात परमनंट कामगार ही संकल्पना या सत्ताधारी पक्षाने पूर्ण मोडकळीस आणलेली आहे. आणि मग त्या कामगारांना आता गुलाम बनवणार का? पुन्हा पूर्वीचे दिवस येणार का? कृषी कायद्याच्या संदर्भात देखील शेतकऱ्यांवरती अन्याय होणार आहेत, लुटलं जाणार आहे शेतकऱ्यांना. त्या संदर्भात देखील आता केंद्राने ते मंजूर केले, राज्यात येईल जर आम्ही गेलो तिथं तर आम्ही त्याला विरोध करू, विधिमंडळात त्याची अंमलबजावणी होणार नाही, होऊ देणार नाही. तर असे अनेक राज्य स्तरावरचे प्रश्न आहेत, चिंचवड मतदारसंघाचे प्रश्न आहेत, पिंपरी मतदारसंघाचे प्रश्न आहेत, भोसरी मतदारसंघाचे प्रश्न आहेत. आमच्या आमच्या मतदारसंघाला आम्ही प्राधान्यक्रम नक्की देऊ, मात्र हे काम करत असताना राज्याचे व्यापक प्रश्न देखील आम्ही घेऊन विधिमंडळामध्ये जनतेच्या बाजूने भांडू त्या ठिकाणी.
पिंपरी चिंचवडकरांसाठी पाणी हा नक्कीच जिव्हाळ्याचा विषय असणार आहे. राष्ट्रवादीच्या काळात 12 वर्षापूर्वी पवनाबंद जलवाहिनी ही योजना राबवण्याचा प्रयत्न केला गेला, त्याला मावळमधून भाजपच्याच पक्षाकडून विरोध केला गेला आणि अजूनही आता इथे जेव्हा चिंचवडमध्ये सभा होत आहेत तरी भाजपचे नेते पाण्यासाठी तुम्हाला नवनवीन आश्वासनं देत आहेत. त्यावर तुम्ही काय सांगाल की का त्यांना मतदान करावं लोकांनी किंवा तुम्हाला का मतदान करावं?
नाही, कसं आहे की पवना जलवाहिनीचा जो मुद्दा आहे त्या संदर्भात पवना डॅममधनं जे काय पाणी PimpriChinchwad शहराला मिळणार आहे, तो जो शहराचा हिस्सा आहे, शहराचं जे पाणी हक्काचं आहे तेवढंच पाणी आपण मागतोय, फक्त ते बंद जलवाहिनीच्या माध्यमातून येते. आणि तिथला शेतकरी सांगतो की जर जलवाहिनीद्वारे पाणी गेलं, नदीद्वारे गेलं नाही तर तिथल्या शेतीला पाणी कमी पडेल असा त्यांचा दावा आहे आणि त्यामुळे त्यांचा विरोध आहे. खरं तर पवनेचं पाणी आपण पितोय, मावळातलं पवना डॅमचं पाणी पितोय, त्या शेतकऱ्यांना न्याय देऊ, तिथल्या युवकांना काम देऊ, महापालिकेत प्राधान्यक्रम देऊ, प्राधिकरण असेल, तळेगाव असेल, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, जे का लाभधारक आहेत त्या संस्थांनी तिथल्या युवकांना युवतींना प्राधान्य दिलं पाहिजे. पवना धरणाग्रस्तांचं चांगलं पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना नीट समजून सांगितलं पाहिजे की तुमच्या हक्काचं शेतीचं पाणी तुम्हाला नक्की मिळलं पाहिजे, मात्र शहराचं जे हक्काचं पाणी आहे ते शहराला देखील मिळलं पाहिजे. हे सांगण्याला, समन्वय ठेवण्याला, तिथल्या शेतकऱ्यांचं समाधान करायला इथले राज्यकर्ते अपयशी ठरले. त्यांनी केवळ राजकारण केलं, मावळात जाऊन वेगळं बोलायचं, शहरात वेगळं बोलायचं, लोकांची दिशाभूल करायची, काही ठिकाणी तो गप्पत राहायचं आणि अप्रत्यक्ष कृती करायची, अशा प्रकारचं काम इथल्या सगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांनी केलं आणि म्हणून हा प्रकल्प प्रलंबित राहिला. सुरुवातीला हा प्रकल्प कमी खर्चामध्ये होत होता, मात्र आता चौपट त्याची खर्च वाढलेला आहे. खरं तर हा प्रकल्प होणं या शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे, मात्र गरज आहे यांना एकत्रित बसून समन्वयाने मार्ग काढण्याची. निश्चित जनतेच्या आशीर्वादाने आम्ही आमदार झालो तर निश्चित यातनं समन्वयाने आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चिंचवडमधील मतदारांना काय आवाहन करणार आहात त्यासाठी?
चिंचवडमधल्या मतदारांना आव्हान करणार आहे की हे प्रस्थापित जे लोक आहेत, जे पैशाचा प्रचंड मनी मसल ताकदचा वापर करतायत, त्या लोकांची सत्तेचा माज आणि मस्ती उतरवण्याची संधी येत्या 20 तारखेला 4 नंबरचं जे काही माझं चिन्ह आहे, नाव आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून सप्तकिरणासह पिनाची निप ही याच्या समोरचं बटन दाबून यांचा माज आणि यांची जी काही मस्ती आहे ती जिरवावी अशा प्रकारचं आव्हान आहे.
धन्यवाद.